प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, मी त्या राजकारण्यांना शोधतोय, त्यांच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय जे घोषवाक्य म्हणतात की महाराष्ट्र माझा आणि मी महाराष्ट्राचा. महाराष्ट्राच्या नावाने आणाभाका खाणारे, महाराष्ट्रावर ज्यांचं खूप प्रेम आहे असं दाखवणारे ते राजकारणी, ते लोकप्रतिनिधी, ते नेते कुठे गेलेले आहेत, कुठल्या बिळात लपून बसलेले आहेत, याचा तर खऱ्या अर्थाने शोध घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल मी असं आज का बोलतोय? मित्रांनो, पहा महाराष्ट्राची काय भीषण अशी दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. त्र्याहत्तर टक्के महाराष्ट्र हा दुष्काळग्रस्त जाहीर झालेला आहे. नद्या, नाले, ओढे, धरणं यांनी तळ गाठला आहे. पिण्यासाठी पाणी नाही आहे. मुके प्राणी, जनावरं मृत्युमुखी पडतायत. पंचेचाळीस सत्तेचाळीस टक्के पारा हा झालेला आहे. उष्माघाताने लोक दगावतायत आणि अशा भीषण परिस्थितीमध्ये लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आणि आमचे राजकारणी वल्गना करतायत. काय वल्गना करतायत? येत्या चार जून रोजी जेव्हा लोकसभा निवडणुकीचा निकाल लागेल तेव्हा आम्ही आमच्या राजकीय विरोधकांना पाणी पाजू. आणि हे राजकारणी आता एकमेकांना पाण्यात पाहतायत. परंतु गोरगरीब जनता, ही मायबाप जनता, हे मतदार हे तहानलेले आहेत, त्यांच्या घशाला कोरड पडलेली आहे, परंतु त्यांना पाणी मिळत नाही. टँकरनी पाणी पुरवला पुरवठा केला जातोय. दिवस दिवसभर लहान मुलं, संपूर्ण कुटुंब हे पाण्यासाठी वनवन फिरतायत आणि अशी भीषण परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. मुख्य प्राण्यांचे हाल तर बघवत नाही आहे. आणि मग अशा वेळेला पाणी नाही, वीज नाही, मूलभूत सुविधा नाही, शासन काय करतंय, प्रशासन काय करतंय, लोकप्रतिनिधी सत्तेच्या मस्तीमध्ये मशगूल आहेत आणि मग निवडणुकीच्या काळामध्ये वल्गना करायच्या, महाराष्ट्रावर प्रेम व्यक्त करायचं आणि महाराष्ट्रामधलंच हे नकली प्रेम कसं आहे हे आता आपल्याला जाणवत आहे. हे सर्व राजकीय पक्षांनी मिळून, शासन प्रशासनाने मिळून जर एकत्रितपणे काही उपाययोजना केल्या तर ह्या दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये आपल्याला शेतकरी बांधवांना काहीतरी मदत करता आली असती. काहीच मदत होत नाहीये. शेतकऱ्यांचं पीक हे उद्ध्वस्त होत आहे आणि त्यांच्या मालाला हमीभाव मिळत नाही. मग हा शेतकरी राजा, हा मतदार राजा आज कसा जीवन जगतोय, त्याची कशी ससे होलपट होते, त्याचा जगण्याचा प्र प्रसंग निर्माण झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपले हे नेते, लोकप्रतिनिधी काय करतायत? आणि पाणी साठा संपल्यानंतर वीज पुरवठा खंडित होईल आणि पहा किती भीषण परिस्थिती निर्माण होऊ शकते. पावसाचा अंदाज जी वेधशाळा वर्तवते ती कधीच खरी होत नाही. अजून पावसाळा येण्याला किती दिवस बाकी आहे हे काही पक्क माहिती नाही. आणि म्हणून एवढे दिवस वीज आणि पाणी यापासून ही ग्रामीण भागातली प्रामुख्याने असलेली आपली जनता किंवा शहरी भागातली असतील, पाणी नसल्याने ते कसं जीवन व्यतीत करतील याचा विचार प्रामुख्याने होताना दिसत नाही. ह्या दुष्काळग्रस्त परिस्थितीवर खरं तर सर्वपक्षीय बैठक झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलून आपत्कालीन ह्या परिस्थितीमध्ये तोडगा काढला पाहिजे. असं काही होताना या ठिकाणी कुठं दिसत नाहीये. आणि केवळ राजकारण करायचं, कुठल्याही गोष्टीचं केवळ आणि केवळ राजकारण करायचं, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला प्रामुख्यानं दिसून येते. चार जूनला काय निकाल लागेल तो लागेल, परंतु सामान्य जनता आणि जे मतदार आहेत त्यांच्या जगण्याचा, मरण्याचा, त्यांच्या ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्या संदर्भातला निकाल हा या ठिकाणी होणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि म्हणून केवळ प्रशासनावर सोडायचं, प्रशासनाने सगळी सुविधा करायची आणि शासनातले लोकप्रतिनिधी हे जर प्रामुख्याने पाहिलं तर हे दौऱ्यावर गेलेले आहेत. बरेचसे लोकप्रतिनिधी, मंत्री, पालकमंत्री हे विदेशामध्ये दौऱ्यावर गेलेले आहेत, पिकनिकला गेलेले आहेत आणि बरेचसे लोक देवदर्शनाला गेलेले आहेत. त्या देवदर्शनाला जाऊन प्रार्थना करा त्या देवाला आणि सांगा, महाराष्ट्रातली ही मायबाप जनता, ही गोरगरीब उपेक्षित शोषित जनता यांचं जीवन राहणीमान उंचावलं पाहिजे, यांना मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीची विनवणी करा. आणि हे जे निवडणुकीचा जो श्रम आहे तो श्रम परिहार करण्यासाठी विश्रांतीसाठी पिकनिकला गेलेले हे जे लोकप्रतिनिधी, पालकमंत्री असतील, यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये येऊन हा दुष्काळग्रस्त जो परिस्थिती आहे त्यावर तोडगा आणि उपाययोजना करण्यासाठी वेळ व्यतीत करावा, अशा पद्धतीची विनंती डाहो ही तमाम जनता फोडते मित्रांनो. मराठवाडा असेल, सर्वत्र भीषण अशी पाणी टंचाई, उष्माघात, कशा पद्धतीने उष्माघाताने मृत्युमुखी पडतायत लोक, हे सर्व पाहिल्यानंतर डोकं सुन्न होतं. आणि मग हेच का आपले राजकारणी, हेच का आपले लोकप्रतिनिधी, हेच का आपलं शासन प्रशासन जे आपल्या जीवन मालमत्तेचं नुकसान होऊ देत नसल्याचं ते सांगतात, संरक्षण करण्याची हमी देतात, तर हेच का ते, असा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम शासन प्रशासनातल्या अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, मंत्री असतील, यांना कळकळीची विनंती आहे, आव्हान आहे, आपण तात्काळ उपाययोजना कराव्यात आणि दुष्काळानी जे चटके ह्या मायबाप जनतेला बसतायत त्यांचे चटके, त्यांच्या वेदना, त्यांच्या संवेदना ह्या आपण पाहाव्यात आणि केवळ राजकारणासाठी राजकारण न करता तमाम जनतेचा आणि मतदारांचा दुवा घ्यावा, अशा पद्धतीचं विनम्र आवाहन करतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीच्या लोकांच्या जनभावना, मनातल्या मनातल्या भावना ह्या मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो, बोलत असतो. कुणाची बाजू न घेता केवळ आणि केवळ जनतेची, समाजाची बाजू घेणं हे मी माझं कर्तव्य समजतो. म्हणून माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं. पुन्हा एकदा सर्वांना, या शासन प्रशासनामधल्या सर्वांना आव्हान करतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.